नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडगणिताची या चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण Class eight च्या मुलांसाठी नवीन लेसन या ठिकाणी घेऊन आलेलो आहे आणि आजचा जो लेसन आहे तो आपला circle chord and arc seventeen lesson या ठिकाणी आपण बघणार आहोत. आज practice set seventeen point one बघत आहोत आणि जर तुम्हाला Circle च्या बेसिक व्हिडिओ बघायचा असेल तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचे बेसिक व्हिडिओज आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, जेणेकरून तुमचा गणिताचा म्हणजे Maths चा जो बेस आहे तो पक्का होऊ शकतो आणि Maths अजून परफेक्ट होऊ शकतं तुमचं. ठीक आहे, त्यामुळे त्याची जी लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे ती तुम्ही बघू शकता. त्याच पद्धतीनं Class eight चे बाकीचेही लेसन आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत व त्याची जी लिंक आहे ती सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आपण दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर बघूया आजचं lecture. Practice set seventeen point one मधला पहिला क्वेश्चन काय दिलेला आहे. क्वेश्चन आपण बोर्डवरती लिहिलेले नाहीये, त्यामुळे तुम्हीही तुमच्या बुक्स मधून क्वेश्चन रीड करा ज्या वेळेला मी रीड करत असेल, त्यामुळे तुम्हाला क्वेश्चन नीट समजेल आणि आपण मग जे एक्झाम्पल सॉल्व्ह करू ते सुद्धा तुम्हाला छान पद्धतीने समजून जाईल. ठीक आहे, बघूया फर्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे. In a circle with centre P. आता हा जो Circle आहे तो Circle दिलेला आहे आणि सेंटर काय दिलेला आहे या ठिकाणी पी दिलेला आहे, बरोबर आहे. Chord A B is drawn of the length thirteen centimeter. आता Chord जी आहे त्याची जी लेंथ आहे ती किती दिलेली आहे आपल्याला, तर थर्टीन सेंटीमीटर या ठिकाणी दिलेली आहे. Segment P Q perpendicular chord A B. P Q हा काय आहे तर ए बी वरती परपेंडिक्युलर आहे. Then find length of Q B, आणि क्यू बी ची लेंथ या ठिकाणी आपल्याला काढायची आहे. ठीक आहे, आता ती कशी काढायची हे बघूया. फर्स्ट आपल्याला काय करायचं आहे, ज्या गिव्हन दिलेले सेंटेन्सेस आहेत ते फर्स्ट आपल्याला राईट करून घ्यायचे असतात ज्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीचे सम सॉल्व्ह करता त्यावेळेला. आता काय दिलेलं आहे बघा, तर अ Circle विथ सेंटर काय दिलेलं आहे, पी दिलेलं आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय दिलेलं आहे बघा आपल्याला, पी क्यू परपेंडिक्युलर टू काय असणार आहे, ए बी, बरोबर आहे. म्हणजे पी क्यू ही काय आहे तर ए बी ला परपेंडिक्युलर आहे हे आपल्याला दिलेलं आहे, बरोबर आहे. किंवा या ठिकाणी आपण असंही लिहू शकतो, segment P Q and chord A B, बरोबर आहे. म्हणजे सेगमेंट पी क्यू हा Chord ए बी ला परपेंडिक्युलर आहे. त्याच पद्धतीनं लेंथ ए बी जी आहे ती किती दिलेली आहे आपल्याला, तर थर्टीन सेंटीमीटर दिलेली आहे. अँड टू फाइंड काय काढायचंय आपल्याला, तर लेंथ ऑफ क्यू बी या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे. आता त्यासाठी बघा जो आपला परपेंडिक्युलरचा जो थेरम आहे किंवा जी प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी या ठिकाणी आपल्याला यूज करावी लागेल. आता प्रॉपर्टी काय सांगते, तर perpendicular drawn from the centre of the circle काय आहे बघा, we know that काय, तर the perpendicular drawn from the center of a circle to the chord bisect the chord. याचा अर्थ काय होतो, ज्या वेळेला सेंटर ऑफ the circle वरून आपण Chord वरती परपेंडिक्युलर ड्रॉ करतो त्यावेळेला त्या Chord चे दोन भाग होतात, इक्वली दोन भाग होतात, बरोबर आहे. हा आपली ही आपली प्रॉपर्टी आहे. म्हणजेच काय झालं बघा, तर length of Q B is equals to one half into length of काय असणार आहे या ठिकाणी ए बी असणार आहे. म्हणजेच काय झाले बघा, वन हाफ इंटू ए बी ची लेंथ आपल्याला किती दिलेली आहे, थर्टीन दिलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला आडवा भागाकार पद्धत लागणार आहे आणि तीही तुम्हाला जमत नसेल तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत किंवा गणिताचा बेस या प्लेलिस्टमध्ये ऑलरेडी दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. या ठिकाणी बघा टूच्या टेबलमध्ये थर्टीन आहेत का, तर नाही आहेत. म्हणजेच टू सिक्स जा ट्वेल्व झाले, वन राहिले, इथं पॉईंट घेतला, पॉईंटचा एक झिरो दिला आणि टू फाय जा टेन, म्हणजे सिक्स पॉईंट फाय सेंटीमीटर ही काय असणार आहे, क्यूबीची लेंथ असणार आहे. हा होता आपला फर्स्ट क्वेश्चन. सेकंड क्वेश्चन बघतोय, काय दिलेलं आहे बघूया. Radius of a circle with the centre O is a twenty five centimetre. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे बघा, तर रेडियस दिलेली आहे. ओ सेंटर असलेला एक Circle आहे आणि त्याची जी रेडियस आहे ती काय दिलेली आहे आपल्याला, radius is equals to length of O D is equals to twenty five centimetre दिलेले आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय सांगितले बघा, find the distance of the chord from the centre. आपल्याला काय काढायचं आहे, तर सेंटर पासून distance of a chord, chord पर्यंत जे अंतर आहे ते अंतर या ठिकाणी आपल्याला काढायचंय, म्हणजे डिस्टन्स काढायचंय, बरोबर आहे. If length of the chord is a forty eight centimetre, length of a chord म्हणजे लेंथ ऑफ अ सीडी काय दिलेली आहे आपल्याला, तर फोर्टी एट सेंटीमीटर दिलेली आहे.
जर आपल्याला काय काढायचं असेल तर ओपी काढायचं असेल त्यासाठी आपल्याला काय लागेल पहिल्यांदा तर पीडीचा डिस्टन्स या ठिकाणी लागेल. आणि पीडीचा डिस्टन्स हे आपण फर्स्ट एक्झाम्पल मध्ये ज्या पद्धतीने काढलं त्या पद्धतीने पहिला काय करूया, काढून घेऊया, बरोबर आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या प्रॅक्टिस सेटमध्ये प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळं व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला हा जो प्रॅक्टिस सेट आहे तो पूर्णपणे छान समजून जाईल. ठीक आहे. आता या ठिकाणी काय करणार आहे आपल्याला, length of P D is equals to काय असणार आहे, वन हाफ इंटू काय असणार आहे तर लेंथ ऑफ सी डी असणार आहे. आणि बघा या ठिकाणी आपल्याला रिझन्स लिहायचे आहेत, म्हणजे आपण पहिला सोडवून घेऊया. या ठिकाणी one half into forty eight म्हणजेच किती आले, टू टू जा फोर आणि टू फोर जा एट, ट्वेंटी फोर सेंटीमीटर. म्हणजे इथलं जे डिस्टन्स आहे ते किती आलेलं आहे आपलं, ट्वेंटी फोर सेंटीमीटर आलेलं आहे. ठीक आहे. आता याचं जे रिझन्स आहे बघा, ते रिझन्स ऍक्च्युली या ठिकाणी लिहायला हवं होतं, ते तिथं लिहून घ्या. We know that, जे मगाशी लिहिलं होतं तेच काय, the perpendicular drawn from center of a circle to the chord, chord bisect, bisect the chord असं लिहिलं तरी चालेल. ठीक आहे. त्याच्यामुळे काय झालं, length of P D is equals to किती आलेलं आहे तिथं, ट्वेंटी फोर सेंटीमीटर आलेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय बघा, तर आपण जर ट्रायंगल ऑब्झर्व केला तर ओडी ओपी हा काय असणार आहे या ठिकाणी, तर सेगमेंट ओपी परपेंडिक्युलर काय असणार आहे, Chord सीडी असणार आहे, म्हणजे सीडी वरती परपेंडिक्युलर आहे म्हणून, म्हणजे therefore in a triangle O P D, ठीक आहे, बाय पायथागोरस थेरम. आता या ठिकाणी आपण काय करणार आहे, पायथागोरस थेरम यूज करणार आहे. का, तर या ठिकाणी एकतर राईट अँगल ट्रायंगल आहे, दुसरी गोष्ट आपल्याला हायपोटेनस दिलेली आहे, वन साइड दिलेली आहे आणि अनदर साइड या ठिकाणी आपल्याला काय करायचे, फाइंड करायची आहे. पायथागोरस थेरम आपण क्लास सेव्हन मध्ये डिटेलमध्ये शिकलेलो आहोत. ठीक आहे. आता या ठिकाणी काय होईल बघा, तर length of O D bracket square is equals to length of O P bracket square plus length of P D bracket square. म्हणजेच काय असतं तर हायपोटेनियसचा स्क्वेअर हा राहिलेल्या दोन बाजूंच्या स्क्वेअरच्या ऍडिशन इतका असतो, बरोबर आहे. म्हणजेच काय झाले बघा या ठिकाणी, तर ट्वेंटी फायचा square is equals to length of O P bracket square plus इथे किती असणार आहे, इथं ट्वेंटी फोरचा स्क्वेअर असणार आहे, बरोबर आहे. आता हा ओपी स्क्वेअर तसंच राहिला, length of O P square is equals to twenty फायचा square हा किती असतो तर सिक्स ट्वेंटी फाय असतो, आणि हा जो ट्वेंटी फोर स्क्वेअर होता तो अपोजिट साईडला गेल्यामुळे काय झाला, मायनस झाला. आता ट्वेंटी फोरचा स्क्वेअर हा किती असतो तर फाय सेव्हन्टी सिक्स असतो. त्यामुळे सिक्स ट्वेंटी फाय मधून फाय सेव्हन्टी सिक्स गेले तर किती राहतात बघा. फिफ्टीन मधून सिक्स गेले नाईन राहिले, ट्वेल्व मधून कॅरी ओव्हर म्हणजे ट्वेल्व मधून एट गेले फोर राहिले आणि कॅरी दिला म्हणजेच फोर्टी नाईन राहिले. म्हणजे length of O P bracket square is equals to किती आले? Forty nine. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला काय करायला लागेल? Taking square root both side. म्हणजेच काय झाले? Length of O P is equals to seven असणार आहे. हा होता आपला सेकंड क्वेश्चन. थर्ड क्वेश्चन बघतोय, काय सांगितलेलं बघा. O is the center of the circle. O हा काय आहे? सेंटर ऑफ the circle दिलेला आहे. Find the length of a radius या ठिकाणी फाइंड करायची आहे. काय फाइंड करायचे आहे? तर radius is equals to how much हे आपल्याला या ठिकाणी फाइंड करायचंय. If the chord of the length is a twenty four centimeter, chord किती दिलेली आहे म्हणजे length of A B is equals to twenty four centimeter दिलेले आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं पुढे काय सांगितलेलं आहे बघा, is at a distance of nine centimeter from the center of the circle. या ठिकाणी आपण हा पी पॉइंट घेतलेला आहे आणि सेंटर ऑफ the circle पासून Chord चं जे डिस्टन्स आहे म्हणजे length of O P is equals to किती दिलेलं आहे आपल्याला? नाईन सेंटीमीटर दिलेलं आहे. आता आपल्याला रेडियस फाइंड करायचे आहे, म्हणजे मगाशी ज्या पद्धतीने सोडवला सेकंड क्वेश्चन त्या पद्धतीनेच हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे. त्यासाठी आधी आपल्याला काय करायचंय तर ही Chord जी बायसेक्ट होती ती प्रॉपर्टी या ठिकाणी राईट करायची आहे आणि त्याच्यानंतर मग काय करणार आहे आपण तर रेडियस फाइंड करणार आहे बाय पायथागोरस थेरम यूज करून, बरोबर. म्हणजेच या ठिकाणी काय लिहिणार आहे आपण? We know that J property आहेत त्या प्रत्येक वेळेला लिहिणं गरजेचं आहे Geometry मध्ये. The perpendicular from center of a circle to the chord bisect the chord. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा, या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे तर O P perpendicular to A B दिलेलं आहे, म्हणजे सेगमेंट ओ पी आणि इथं काय लिहू शकतो आपण Chord ए बी असंही लिहू शकतो, बरोबर आहे. That's why काय झालं आता आपल्याला काढायला काय लागेल? लेंथ ऑफ ए पी काढायची आहे, त्यामुळे one half into length of काय असणार आहे या ठिकाणी ए बी असणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच ए बीच्या हाफ ए पी असणार आहे, म्हणून length of A P is equals to one half A B किती दिलेलं आहे आपल्याला? Twenty four. परत एकदा आडवा भागाकार, टू वन जा टू, टू टू जा फोर, म्हणजेच ट्वेल्व सेंटीमीटर. म्हणजे इथून इथपर्यंतची लेंथ काय आली? ट्वेल्व ट्वेल्व सेंटीमीटर आली, बरोबर आहे. कन्स्ट्रक्शन काय करूया आपण तर हा एओ जॉईन केला, जॉईन सेगमेंट एओ किंवा ओ ए, बरोबर आहे. आता काय असणार आहे बघा, in a triangle A O P angle P is equals to ninety degree, therefore by Pythagoras theorem. काय असतो पायथागोरस थेरम? तर हायपोटेनियसचा स्क्वेअर, लेंथ ऑफ हायपोटेनियसचा square is equals to square of the sum of the two remaining sides, बरोबर आहे. म्हणजेच काय length of A P square plus length of O P square. आता ए पी म्हणजेच किती होतं आपलं, तर ट्वेल्वचा स्क्वेअर आणि हे होतं नाईनचा स्क्वेअर. ट्वेल्वचा स्क्वेअर वन फोर्टी फोर होता, नाईनचा स्क्वेअर एटी वन, म्हणजे इथं आले five, eight plus four two, carry over two, twenty five आले लेंथ ऑफ ए ओचा square. Therefore taking square root घेतला, A O is equals to किती आले आपले फिफ्टीन येणार आहे, कारण फिफ्टीनचा स्क्वेअर हा काय असतो तर टू ट्वेंटी फाय असतो. Therefore radius is equals to किती आलेलं आहे आपलं फिफ्टीन सेंटीमीटर आलेलं आहे, is the correct answer. Okay, हा होता आपला थर्ड क्वेश्चन. क्वेश्चन नंबर फोर या ठिकाणी आपण बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, C is the centre of the circle whose radius is a ten centimetre. आता बघा रेडियस दिलेली आहे. क्वेश्चन नंबर फोर बघतो या ठिकाणी. आता रेडियस म्हणजे डायग्राम दिलेली नाहीये म्हणून आपण डायग्राम ड्रॉ करून घेतली. या ठिकाणी काय घेतलं बघा, रेडियस आपण काय घेतली, ड्रॉ केली. तर रेडियस किती दिलेली आहे आपल्याला, तर टेन सेंटीमीटर दिलेली, बरोबर आहे. Find the distance of the chord from the center if the length of the chord is a twelve centimeter. Length of a chord किती दिलेलं आहे ट्वेल्व सेंटीमीटर. इथं नेम्स देऊया ए बी ओ आणि इथं दिलं पी, बरोबर आहे. म्हणजे गिवन काय दिले आपल्याला, length of a O P is equals to काढायचं आहे आपल्याला, बरोबर आहे. लेंथ ऑफ अ ए ओ किती दिलेलं आहे, टेन सेंटीमीटर दिलेले आहे. लेंथ ऑफ अ Chord म्हणजेच ए बी जे आहे ते दिलेले आहे आपल्याला ट्वेल्व सेंटीमीटर, बरोबर आहे. परत एकदा आपल्याला तोच थेरम या ठिकाणी यूज करायचा, थेरम म्हणजे प्रॉपर्टी, बरोबर आहे. काय असणार आहे प्रॉपर्टी आपली, we know that काय असणार आहे पुढं, the perpendicular drawn from center of a circle to the chord bisect the chord. ठीक आहे, सेंटर ऑफ the circle वरून Chord ला परपेंडिक्युलर ड्रॉन होत असेल तर ती Chord काय होती, बायसेक्ट होती. म्हणजेच या ठिकाणी काय झालं बघा, लेंथ ऑफ काय काढायला लागेल आपल्याला, एपी काढून घ्यावी लागेल. एपी म्हणजेच काय झाले, one half into length of A B, म्हणजे या टोटल Chord च्या ही काय असणार आहे, हाफ असणार आहे. म्हणून या ठिकाणी one half into A B किती दिलेले आहे आपल्याला बघा, ट्वेल्व दिलेले आहे, बरोबर आहे. टू वन जा टू सिक्स जा, त्यामुळे इथं आले आपले सिक्स सेंटीमीटर आले, बरोबर आहे. म्हणजे इथली जी लेंथ होती ती किती आलेली आहे, सिक्स सेंटीमीटर आले. म्हणजे ही लेंथ आपल्याला या ठिकाणी काय करायची आहे, फाइंड आउट करून घ्यायची आहे. म्हणून Therefore काय आलं इथं? तर O P perpendicular to A B, बरोबर आहे. म्हणून काय होणार आहे इथं? देअरफोर इन अ ट्रायंगल, कुठला ट्रायंगल घेतला आपण? A O P, angle P is equals to ninety degree. Therefore by Pythagoras theorem, काय आहे पायथागोरस थेरम परत एकदा? तर हायपोटेनियसचा square, length of a hypotenuse square is equals to one side square plus another side square. Another side म्हणजे जी आपल्याला आता फाइंड आउट करायची आहे. आता एओ किती दिलेलं आहे बघा आपल्याला, तर टेनचा स्क्वेअर दिलेला आहे, बरोबर, is equals to A P square किती आहे तर सिक्सचा स्क्वेअर आहे, plus length of O P square हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. म्हणजेच आता हे टेन स्क्वेअर म्हणजेच काय झाले hundred minus six six thirty six length of O P square. ठीक आहे का, तर हे प्लस होते, इकडे आल्यानंतर मायनस झाले, सबस्ट्रॅक्शन केली, या ठिकाणी आले फोर, कॅरी ओव्हर दिला, टेन मधून फोर गेले किती राहिले सिक्स आले, कॅरी ओव्हर दिला झिरो, म्हणजे length of O P square. Taking square root घेतला, O P is equals to length of O P is equals to eight eight जा सिक्स्टी फोर, म्हणजेच लेंथ किती आली एट आली. त्यामुळे इथं खाली राईट करू शकता, the distance between the centre of the circle to the chord is किती असणार आहे एट सेंटीमीटर असणार आहे. या ठिकाणी आपला हा प्रॅक्टिस सेट संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. पुन्हा भेटूया पुढच्या प्रॅक्टिस सेटमध्ये. तोवर आपले डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले Class eight चे बाकीचेही लेसन पाहत राहा. धन्यवाद.